तर हा गुळाचा खरवस आपण केलेला आहे. किती सुंदर दिसतोय बघू शकाल तुम्ही इथे. कलर किती सुंदर आलेला आहे. केशराचा वापर केल्यामुळे आपल्याला ॲडिशनल कोणता कलर घालायची गरज पडलेली नाहीये आणि गुळामुळे तर ह्याची चव भन्नाट लागते. हा गुळाचा खरवस कसा केला पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक एक गुळाचा प्रकार करणार आहोत, ते म्हणजे गुळाचा खरवस. गुळाचा खरवस करण्यासाठी लागणार आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी अर्धा लिटर साधं full fat full cream milk घेतलेलं आहे. अर्धा लिटरच आपलं चिकाचं दूध आहे. त्याच्यानंतर आपल्याला गूळ लागणार आहे. गूळ साधारण पाऊण ते एक वाटी लागेल. त्यानंतर केशराच्या काड्या लागतील, वेलची पूड लागेल आणि जायफळ लागेल. तर प्रथम आधी काय करायचं आहे, इथे मी एक मोठा बोल घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला हे साधं दूध, कच्चंच दूध आहे, तापवून घेण्याची गरज नाही, कच्चं दूध आणि त्यामध्येच हे चिकाचं दूध घालून घ्यायचं आहे. दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. दोन्ही मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. हे दूध फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून तुम्हाला थोड्या गुठळ्या दिसतायत. हां, आता हे दोन्ही पण आपलं मिक्स करून झाले छानपैकी. आता यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ तुम्हाला कितपत लागेल त्यानुसार घालायचा आहे. आधी अर्धा गूळ घालून घ्यायचा, नंतर टेस्ट करून बघायचं आहे. जर तुम्हाला गूळ घालण्याची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही गूळ जरूर घाला.
हात तुटले ना पोर. बाबांच्या हात नाही होणार शकत आपण. त्यांच्या हातात तुझ्या तोंडात हात घालणारच नाही. तोंडात घालते हात घालते.
मला अजून गूळ लागणार आहे. एक मोठी वाटी मी गूळ घालून घेतलेला आहे. संपूर्णपणे गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण आपल्याला पाच ते दहा मिनिटे हे ढवळून आपल्याला गूळ पूर्णपणे ह्याच्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकाल तुम्ही, अशा पद्धतीने मी दहा मिनिटे जवळपास ढवळत गूळ सगळा विरघळवून घेतलेला आहे. आता ह्याच्यातलंच दूध मी एका ग्लासामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे सर्व दूध गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊयात, जेणेकरून गुळामध्ये काही कचरा असेल तो निघून जाईल. तर हे दूध आपण गाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित गाळून घेऊयात.
हीच स्टेप आपल्याला सगळ्या दुधासोबत फॉलो करायची आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व दूध गाळून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व दूध गाळून घेतलेले आहे आणि दोन कुकरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. या मिश्रणासाठी साधारण मला एक मोठी वाटी आणि वरती अजून दोन चमचे गूळ लागलेला आहे. तर तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही गूळ ॲडजस्ट करून घ्या. आता हे दोन भांड्यांमध्ये, कुकरच्या भांड्यांमध्ये आपण हे मिक्सचर काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला वेलची पूड घालायची आहे. वा, क्या बात आहे, किती सुंदर कलर आलेला आहे बघू शकाल तुम्ही. वा, जबरदस्त. त्यानंतर जायफळ घालायचं आहे. जायफळ नेहमी किसूनच घालायचं आहे. जायफळाची पूड तुम्ही नुसती वापरू नका, कारण त्याचा स्वाद उतरत नाही. असं किसून जेव्हा तुम्ही जायफळ घालता तेव्हाच त्याचा स्वाद खूप छान उतरतो. आणि जिथे गूळ आहे तिथे जायफळ तर येणारच. वा, क्या बात आहे, किती छान दिसतंय बघू शकाल तुम्ही इथे. जायफळाने एक वेगळीच चव येते ह्या खरवसाला. आणि सगळ्यात शेवटी पाच सहा केशरच्या काड्या घालायच्या आहेत. केशराने या खरवसाला कलर खूप सुंदर येतो, जरूर घाला. आणि कोणताही आर्टिफिशियल कलर घालायची आपल्याला गरज पडत नाही. वा, जबरदस्त, बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर दिसतंय. आणि केशरामुळे चव सुद्धा खूप भन्नाट लागते. वा, क्या बात है. आता आता काय करायचं ना, इथे मी कुकर घेतलेला आहे. आता आधी कुकरच्या बेसला ही जी जाळी येते ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा ते पाऊण इंच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा डबा त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. अलगद ठेवायचा आहे. वा, तसाच दुसरा पण डबा आपण त्याच्यावरती ठेवून घेऊयात. आणि कुकरची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि कुकरचं झाकण लावून झाकण लावून आपल्याला मीडियम आचेवर साधारण वीस ते पंचवीस मिनिटे हा खरवस शिजवून घ्यायचा आहे. अलगद ठेवायचा आहे. आता मीडियम आचेवर आपण पंधरा ते वीस मिनिटे हा खरवस शिजवून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा खरवस मी वीस मिनिटे छानपैकी शिजवून घेतलेला आहे आणि पाच मिनिटं तसाच कुकरमध्ये ठेवलेला आहे. आता आपण चेक करून घेऊयात. चेक करून घेऊयात. वा, जबरदस्त. एक आपण फोर्क घालून बघूयात. फोर्क पूर्णपणे आपला क्लीन आलेला आहे, बघू शकाल. म्हणजेच आपला खरवस छान शिजला गेलेला आहे. आता आपण तो बाहेर काढून घेऊयात. वा, जबरदस्त. बघू शकाल तुम्ही इथे. वा, क्या बात. तसाच हाही आपला खरवस छानपैकी शिजला गेलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, क्लीन येते पूर्ण. आता आपण हा खरवस संपूर्णपणे आधी थंड करून घेऊयात आणि मगच ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा खरवस मी संपूर्णपणे गार करून घेतलेला आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती छान कलर आलेला आहे आणि केशरामुळे हा खरवस खूप रिच होतो आणि खाण्यास खूप छान लागतो. तर आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला कितपत छोट्या किंवा कितपत मोठ्या हव्यात त्यानुसार तुम्ही वड्या पाडून घ्या. वा, जबरदस्त, किती सुंदर वड्या पडतायत, बघू शकाल तुम्ही इथे. क्या बात आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय अक्षरशः ऑलरेडी. वा, आता ह्याच्यातली एक वडी आपण काढून घेऊयात. वा, जबरदस्त. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर वडी पडलेली आहे. क्या बात आहे, जबरदस्त. त्यावरती काढून घेऊयात. वा, हा गुळाचा खरवस खाण्यासाठी खूप छान लागतो, नक्की करून बघा. वा, क्या बात आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर झालेला आहे, जबरदस्त. अजून एक काढून दाखवते. क्या बात आहे, वा, जबरदस्त, किती सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. किती सुंदर कलर आलेला आहे केशरामुळे, किती सुंदर कलर आलेला आहे, किती छान दिसतोय. आणि अतिशय सोपा आहे करण्यासाठी, काहीही अवघड नाहीये. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही हा स्टीमरमध्ये केला तरी काहीच हरकत नाही. मी सरळ साधी सोपी मेथड दाखवली तुम्हाला, कारण कुकर सगळ्यांकडेच असतं, त्याच्यामुळे त्याचा वापर करूनच आपण हा केलेला आहे. आणि किती छान झालेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आणि चवीला तर खूप अफलातून लागतो, भन्नाट लागतो. तर नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी पूर्वाज रेसिपी मराठीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.